नमस्कार, तुम्ही पाहत आहात हवामान अंदाज आणि बातम्या. मी किरण वाघमोडे तुमचं सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज 29 फेब्रुवारी पाहूयात 1 मार्च रोजी राज्यात वातावरण कसं राहील, कोणत्या तालुके असतील त्या ठिकाणी गारपीटचा धोका आहे किंवा पुढील 2 दिवस कोणत्या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने सुद्धा गारपीटचा धोका दिलेला आहे किंवा सांगितलेला आहे, डिटेल माहिती पाहूयात. पण अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर सर्वात प्रथम जर आपण या ठिकाणी पाहिलं तर काही प्रमाणात राज्यात आजही ढगाळलेलं हवामान आहे. जसं आपण सांगितलं की स्थानिक अस्थिरता आहे, ही स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती होऊन हा पाऊस होत असतोय. पण आज थोडीशी याची तीव्रता कमी झालेली दिसते, मात्र ढगांची दाटी जास्त आहे. बाकी उद्या एक सक्रिय असा पश्चिमी आवर्त येतो हिमालयाकडे, त्याच्याशी निगडीत चक्राकार वारे या ठिकाणी राजस्थानच्या आसपास बनतील आणि अरबी समुद्रातून उत्तर भारताकडे खूप मोठ्या प्रमाणात बाष्प येणार आहे. सोबतच महाराष्ट्राकडे सुद्धा काही प्रमाणात बाष्प याचं पोहोचेल आणि त्यामुळे राज्यात आपल्याला अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा धोका पुढील 2 दिवस राहणार आहे. सध्या जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर या ठिकाणी नाशिक असेल, पुणे असेल, सातारा असेल, बीडचा भाग आहे किंवा इकडे चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अमरावती, वर्ध्याचे उत्तरेकडील भाग आहेत. या ठिकाणी पावसाचे थोडेसे म्हणजे ढगाळलेलं हवामान आहे. खूप तीव्र पावसाचे ढग नाही येथे आणि क्वचित एका ठिकाणी झाले तर त्यामुळे हलके सेम होतील, त्यामुळे आपण डिटेल याची देत बसत नाहीत. तरीसुद्धा जर पाहिलं की मेन म्हणजे जो काय ढग आहे पेठ, त्र्यंबक, सुरगाणा याच्या आसपास हलक्या पावसाचे ढग आहेत. यानंतर साधारणतः अमळनेरच्या आसपास आणि चोपड्याच्या आसपासचा भाग आहे या ठिकाणी पावसाचा ढग आहे. त्यामुळे आज रात्री या ठिकाणी पश्चिमेकडून पूर्वेकडे येणारा गडगडाटी पाऊस पाहायला मिळेल किंवा धारणगावच्या आसपास हा पाऊस पाहायला मिळू शकतोय. यानंतर नागपूर जिल्ह्याच्या उत्तरेकडील भागात मध्य प्रदेशकडून एक गडगडाटी पावसाचा ढग आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी गारपीटसुद्धा आहे. त्यामुळे जो नागपूरचा उत्तरेकडील भाग आहे सावनेरच्या आसपास या ठिकाणी आज रात्री गारपीट होऊ शकते. हलक्या प्रमाणात गारपीट असेल, खूप मोठ्या क्षेत्रावरती ही गारपीट होण्याची सध्या तरी शक्यता नाही, मात्र सावनेरमध्ये गारपीट होऊ शकते. यानंतर उद्याचा अंदाज पाहिला तर जिल्हानिहाय सुरुवातीला पाहूयात की कसं वातावरण राहू शकतंय. तर सर्वात प्रथम म्हणजे अमरावती, नागपूर, वर्धा, हिंगोली, परभणी, जालना, संभाजीनगरचे उत्तरेकडील भाग, जळगावचा काय भाग असेल, बुलढाणा, अकोला, वाशिम या ठिकाणी मेघगर्जना गारपिटीचा धोका जरा जास्त आहे. त्यानंतर धुळे, नंदुरबार, नाशिक, नगरचे काय भाग आहेत या ठिकाणी खुल्या स्वरूपात गडगडाट आणि एखाद्या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता ही थोड्याफार प्रमाणात दिसते. या व्यतिरिक्त स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाले तर पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीच्या एखाद दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतोय किंवा बीड, धाराशिव, सोलापूर, लातूरच्या आसपास स्थानिक ढग निर्माण झाले तर हलका पाऊस होऊ शकतो. तसेच घाटाच्या आसपास सुद्धा या ठिकाणी सह्याद्रीचा पूर्ण घाट आहे, नाशिकपासून तिकडे कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळलेलं हवामान, क्वचित हलका पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि तालुकानिहाय जर पाहिलं की कोणते तालुके आहे ज्या ठिकाणी गारपिटीचा धोका जरा जास्त आहे तर धारणी, चिखलदरा, अचलपूर, अंजनगाव सुर्जी, त्यानंतर चांदूर बाजार, मोर्शी, वरुड, आष्टी, कारंजा, नरखेड, काटोल, त्यानंतर नांदगाव खांडेश्वर असेल, त्यानंतर या ठिकाणी तेल्हारा, अकोट, अकोला, मूर्तिजापूर, त्यानंतर वाशिममध्ये वाशिम, मंगरुळपीर, त्यानंतर हिंगोलीतील हिंगोली, सेनगाव, तसेच रिसोडचा भाग असेल, त्यानंतर बुलढाण्यात जळगाव जामोद, संग्रामपूर, मलकापूर, त्यानंतर खामगाव, जाफराबाद, देऊळगाव राजा, लोणार, भोकरदन या ठिकाणी गारपिटीचा धोका जरा जास्त आहे. तसेच सोयगाव, सिल्लोड, कन्नड, त्यानंतर वैजापूरचा काय भाग असू शकतो किंवा मग धुळे, साक्री, नाशिकचा मालेगाव, नांदगावचा भाग असेल. त्यानंतर या ठिकाणी रावेर, यावल, भडगाव, पारोळा या काही तालुक्यांमध्ये उद्या गारपीटचा धोका जरा जास्त दिसतोय. या व्यतिरिक्त सुद्धा गारपीट इतर ठिकाणी होऊ शकते, असं नाही की या ठिकाणी तुमचा तालुका सांगितला नाही म्हणजे तुमच्या तालुक्यात पाऊस नाही. जर जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये जर पाऊस सांगितलेला आहे आणि गारपीट सांगितली आहे तर तुमच्या जिल्ह्यातील म्हणजे तुमच्या तालुक्यातसुद्धा थोडीफार गारपीट ही होऊ शकते. आपण उद्या सकाळीसुद्धा एक शक्यतो की व्हिडिओ बनवूच की अजून काही डिटेल्स तुम्हाला देता आल्या तर नक्कीच देऊ. यानंतर जर पाहिलं की हवामान विभागाचं काय म्हणणं आहे तर हवामान विभागाच्या म्हणण्यानुसार 1 मार्च रोजी धुळे, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये गारपीट होण्याचा येलो अलर्ट आहे. सोबतच जोरदार वादळी वारे वाहण्याची सुद्धा शक्यता आहे. तसेच जळगाव, नाशिक, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने गडगडाटासह वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. तर परभणीमध्ये सुद्धा हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. या व्यतिरिक्त काही ठिकाणी असे असतील ज्या ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे, पण आपण फक्त आता हवामान विभागाने जे काही इशारे दिलेले आहेत जिल्हानिहाय ते पाहत आहोत. यानंतर जर आपण पाहिलं की हा तर झाला 1 मार्चसाठी, जसं की सांगितलं की उत्तर महाराष्ट्रात धुळे, जळगाव आणि उत्तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरमध्ये गारपिटीची शक्यता थोडीफार जास्त आहे असं हवामान विभागाचं म्हणणं आहे. यानंतर 2 मार्च रोजीचा अंदाज पाहिला तर 2 मार्च रोजीसुद्धा हवामान विभागाने मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मेघगर्जना, सोसाट्याच्या वाऱ्यासह गारपीट होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. तर बुलढाणा, अकोला आणि अमरावती या 3 विदर्भातील जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने गारपीट होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. सोबतच या जिल्ह्यांमध्ये वादळी वारेसुद्धा वाहण्याची शक्यता दाट आहे.
या व्यतिरिक्त 2 मार्चसाठीच धुळे असेल, जळगाव असेल, जालना आहे, परभणी तसेच वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने असं सांगितलं की सोसाट्याच्या वाऱ्यासह एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाटी पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर हिंगोली, नांदेड आणि बीड या जिल्ह्यांमध्ये 2 मार्चसाठी हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. या व्यतिरिक्त इतर जिल्ह्यांमध्ये धोक्याचे इशारे हवामान विभागाने सध्या तरी दिले नाहीत आणि आपण जो आजचा जिल्ह्याने आपला अंदाज पाहिला त्यामध्ये थोडेफार बदल अपेक्षित आहेत. ते बदलसुद्धा आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूयात. बाकी आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अशाच तुम्हाला तालुका निहाय अलर्ट्स, खास करून अवकाळी पावसाची अलर्ट्सची देण्याची सुविधा आपण केलेली आहे की तालुका निहाय अलर्ट्स देऊया तुमच्यासाठी. आणि यामध्ये थोडेफार म्हणजे सुरुवात आहे त्यामुळे थोडेफार अंदाज चुकतीलही, तेवढं तुम्ही सांभाळून घ्या. आणि इथून पुढचे सुद्धा आपण मान्सूनसाठी हा जो काही प्रयोग असेल तो करायचा का नाही ते येणाऱ्या दिवसात ठरवू, पण अवकाळी पावसासाठी हा प्रयोग आपला चालू राहील. आणि आपल्या चॅनलवरती आपण मान्सूनबाबतचा पहिला अंदाज दिलेला आहे, अजून पण पाहिलं नसेल, कारण असा अवकाळी पावसाचे व्हिडिओ जवळपास तुम्ही 50-50 हजार लोक पाहतात आणि मान्सूनसारखा महत्त्वाचा व्हिडिओसुद्धा आहे, म्हणजे अवकाळी पावसाचा व्हिडिओसुद्धा महत्त्वाचा आहे, पण मान्सूनचा व्हिडिओसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे, ज्याला फक्त तुम्ही 16-17 हजार लोकच आहेत ज्यांनी की आपला मान्सूनचा पहिला अंदाज जो दिलेला आहे तो पाहिलेला आहे. जर अजून पण पाहिलं नसेल चॅनलवरती उपलब्ध आहे, नक्की जाऊन पहा. आणि अशाच प्रकारचे दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा.